शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी पदभार घेताच त्यांच्या नेहमीच्या शैलीत दमदारपणे ॲक्शन मोडवर येत आज अचानकपणे मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील काही शाळेमध्ये भेट दिली आणि विद्यार्थ्यांकडून आणि शिक्षण शिक्षकांकडून आरोग्य तसेच शिक्षण संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी त्यांनी चांगल्या बाबीची प्रशंसा देखील केली आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा पण दिली, पण जिथे कमतरता जाणवली तेथे कान उघाडणी करत हजेरी पण घेतली. काय झालं सगळं सविस्तर बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
कानातून नामदार दादाजी भुसे साहेब यांचा या गावामध्ये आभार दौरा या ठिकाणी त्या निमित्ताने आदरणीय दादासाहेब
चलो बाकीचे पण चला गुड मॉर्निंग.
आदरणीय दादासाहेबांच्या
हम्म
विधानसभेवर आदरणीय दादासाहेबांना प्रशिक्षण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पाठवलं.
ओळखतो मला? चल वा.
गोष्ट शिवरायांचा हात
गेले अनेक वर्ष कपूर वाचलं आणि
हे त्याला म्हणा आवाज कमी कर.
आदिलशाही दरबार काळजी पडला दरबारात जाऊन
त्याच
थोडं जोरात वाच.
दादासाहेबांनी केलेल्या कामाची पावती दादासाहेबांनी दिली आणि कुठल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या सहा सदस्यांमध्ये आदरणीय दादासाहेबांना त्या ठिकाणी लाखाच्या वर मताधिक्य आपल्या मतदारसंघाची जबाबदारी सांभाळत असताना
सरदार गोळा झाले. हेमांगी.
हेमांगी करता टाळ्या वाजा. बैस. नाव तुझं?
हर्षद.
चल वा.
वाटते सानोली मंडळी वाळून गेली ओत मन तिकडे झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी राही, कधी कधी वा पडत्या वाट्या वाट्यापाठी हळू थबकत वाड्यापाठी हळू थबकत जावे.
वाड्यापाठी. हम्म.
कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी देत लावून अंगोली अंगोली करी केला हळुवार फुली फुलुनी बघे तो व्हावे पार पसार पसार
शाबाश. काय नाव तुझं?
हर्षल.
हर्षल करता टाळ्या वाजवा.
ड्रेस दिले ना ड्रेस, एकच ड्रेस आहे ना, एक मिळालेला नाही, ते धुवायला टाकला असेल.
या वर्षी एक एकच घेतलं, दरवर्षी
एकच ड्रेस
किती विद्यार्थी आहेत?
दोन राहायचं.
एकशे एक्क्याण्णव पट आहे शाळेत.
नाही, या वर्गाचे
ह्या वर्गात बत्तीस आहे.
आहेत. अच्छा,
आजचे
बावीस
मुख्याध्यापक कोण आहेत?
मी आहे.
तुम्हीच आहेत का?
हो, मुख्याध्यापक शिरसाट सरांना
हा कितवीचा वर्ग आहे?
चौथीचा वर्ग आहे.
चौथीला किती विद्यार्थी?
दहा मुलं आणि बावीस मुलं, बत्तीस आहे.
आता बावीसच आहे.
हे सगळे नाही, मुली बावीस आहेत.
हो ना, पण आज बावीसच विद्यार्थी आहेत.
बत्तीस विद्यार्थ्यांमध्ये बावीस
आज किती तारीख आहे?
तेवीस तारीख आहे, अजून हजेरी घेतली
एक हजेरी घेतलेली नाही.
नाही. शनिवारची भरली एक एक पार गेला, अर्धा दिवस,
शनिवार
हम्म.
अर्धा दिवस एकच भरला.
तेवीस
आजची तेवीस, कालचा रविवार, तेवीसची भरली.
तेवीसची हजेरी का नाही घेतली? कोण आहेत वर्ग शिक्षक? हो ना, मग हजेरी का नाही घेतली? किती वाजले आता? हजेरीचा किती वाजेचा वेळ असतो?
बारा सोमवार बारा
हा, शाळा किती वाजता भरते?
परिपाठ होऊन,
हा,
अरे परिपाठ होऊन साडे अकराला येतं, अकराला कुठून
अकरा वाजता ना?
अकरा वाजता परिपाठ
साडे दहा पर्यंत मुलं येतात, सफाई वगैरे परिपाठ घेऊन साडे अकराला मुलं वर्गात असतात.
आता किती वाजले? मग हजेरी घ्यायला पाहिजे ना.
कार्यक्रम
हे कार्यक्रमामुळे आम्ही थोडं बाहेर होतो त्याच्यामुळे.
आणि दररोज तीस एकतीस इतके विद्यार्थी हजर आहेत, मग आजच का कमी आहेत?
आता आज या कार्यक्रमामुळे तिकडं थांबलेलं
नाही, असं नाही, असं बरोबर
आलेले
ठीक.
बोलताय ते. कविता कोण बोलणार?
कविता म्हणा,
म्हणा
कोणाला येते कविता?
म्हणा कविता म्हणायची, उभ्या राहा, दोघी तिघी उभ्या राहा,
बक्षीस देऊ.
राहा उभ्या.
राहा उभ्या राहा, कविता म्हणा म्हणा.
नाही, एक एक एक
एका.
The pan, toss, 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 Veggie in the pan, veggie in the pan, fry, dye, fry, dye, veggie in the pan, sele in the bowl, sele in the bowl, crunch, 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 sele in the bowl, milk in the cup, milk in the cup, sip, sip, crunch, crunch, milk in the cup.
हे त्याचा मा हे बंद कर. तोंडी बोल म्हणा.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगती गाऊया, राणी मणी गाती तशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरीच केली बरीच भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवारी. उजूला मोती चमचमत्या त्याती, मोत्याची सालवरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी एकता, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
नख दाखवा. नख कापले पाहिजे ना? हा, उद्या नख कापून यायचं. हा, कधी झाली?
अं, तरी महिना ते झाला असेल, एक महिना. दिवाळीच्या आधीच झाली.
हम्म कोण घरी नाही पाहिजे. हा,
नाही नाही नाही, जाऊ दे.
डॉक्टर आले होते कधी? अरे कधी आले होते? कधी आले होते डॉक्टर? दीपावलीच्या आधी. मग दाखव मग
तपासणी दिवाळीच्या आधीच झाली ना? आरोग्य तपासणी
चला
जाऊ दे ना.
दिवाळीच्या आधीच झाली.
असं आहे का?
झाली सर दिवाळीच्या आधी.
किती महिन्यात तपासतो आपण?
R B sir R B S केची एक स्पेशल टीम असते. हां, मग ते सहा महिन्यात एकदा तपासतात. हे आर बी एस केचे डॉक्टर नाही आहेत. इथे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर, समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून देतात.
कोण कोण आहे doctor madam?
R B S केची टीम असते सर.
हो ना, मग
ते ठाकरे म्हणून डॉक्टर होते
ठाकरे डॉक्टर म्हणून
मग कधी तपासलं त्यांनी?
केशव, दिवाळीच्या आधी येऊन गेले.
त्यांनी दर
आणि रुटीन काय, किती दिवसात?
वर्षातनं एक वेळा आरोग्य तपासणीला येतात ते सर.
वर्षातून एकदा?
आणि अंगणवाडीची सहा महिन्यातून एकदा असते सर.
हो, प्रत्येक वर्षाला एक वेळा येतात.
तसं आर बी एस केचा फॉर्मॅट आहे.
वर्षातून एकदा
हो, प्रत्येक वर्षाला वर्षात एक वेळा येतात आरोग्य तपासणी.
त्यांची तपासणी केली होती मग
अं, त्या दिवशी मला वाटतं एकशे पंच्याऐंशी का ब्याऐंशी पर्यंत, म्हणजे आठ दहा मुलं गैरहजर होते त्या दिवशी, तपासणीला आले होते त्या दिवशी.
मग कोणाला काय निदान काय झालंय?
ते निघालेले ते मुलं, त्यांनी संपर्कही साधला, पालकांनाही बोललो, पण ते हो आहेत ना ते दुसरीच्या वर्गात थांबा आले.
आहे काय रेकॉर्ड आहे आपल्याकडे? दाखवा बरं. लपाछपी. आणखी खो खो कोण खेळतो? खेळता तुम्ही?
अरे नवीन नाही मिळाला सर, कोण आहे?
ये
या या याला ड्रेस का नाही दिला? काय नाव तुझं? तो नाही बोलतो ना, फाटलेला आहे त्याचा ड्रेस. मागच्या नवीन चालू वर्षाचे कपडे नाही मिळाले का?
अरे नवीन दिले दिले दिले.
नाही ना मिळालं त्याला.
नऊ मुलं काढलेले सर त्यांनी त्याच्यातले. कॅम्प लावलं, बोलवलं होतं, पालकांना बोलवलं, म्हणजे मुलांचा निरोप दिला, पालकांना सांगितलं, पण पालक म्हणे आमच्या मुलाला काही एवढी तेवढी आवश्यकता नाही, थोडंफार आहे, काही आमच्या औषध गोळ्या त्यांचे आमचे उपचार चालू आहे. त्यांनी नेलं नाही तिथपर्यंत. आणि त्यांनी नंतर मग हा बघा, हा एक मुलगा, हा कोण, हा कार्तिक, हा एक, हा कार्तिक निवृत्ती बाबू, कार्तिक शरद आणि हा उमेश शिवाजी चिकणे, ह्या तीन मुलांना त्यांनी आता येणाऱ्या गुरुवारी बोलवलेलं आहे.
त्यांना काय काय आजार प्रॉब्लेम काय झाला?
त्यांना उच्चार स्पष्ट होत नाही, काही त्यांना काय सांगितलं होतं सरांनी, तर असे तीन त्यांना तिथं त्या कॅम्पमध्ये पाठवा म्हणे, ते डॉक्टरांना ते भेटून मग त्यांना आपण हे करू. आणि बाकीच्यांना मग त्यांनी गोळ्या वगैरे देऊन त्यांना होईल बुवा असं म्हटलं.
मालेगाव तालुक्याच्या देवारपाडे गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहोत. चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. माननीय मुख्याध्यापिका मॅडम आहेत. आपण बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांकडनं आपण वाचन करून घेतलंय. त्यातल्या त्यात चांगलं वाचन आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व विषयांची माहिती घेतली. ह्या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आरोग्याची तपासणी आपल्या दीपावलीच्या पूर्वी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी या ठिकाणी आढळून आलेले आहेत त्यांना पुढचे उपचार आपल्याला करून घ्यावे लागतील. काही विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्यातल्या त्यात काही सोयीसुविधा आणखी काही अपेक्षित आहेत, गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, त्या सोयीसुविधा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करून देऊ. जे विद्यार्थी चांगला अभ्यास करतील त्यांचं सर्व गाव कौतुक करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे. शिक्षक बंधू भगिनींचं पण ते अभिनंदन करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा मानस जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे, अजितदादांचा आहे, तळागाळातल्या गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या पाल्यांना सुद्धा एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आमचा विभाग आम्ही सर्व टीम वर्क त्या ठिकाणी करू आणि त्या दृष्टिकोनातनं कार्यसिद्धीस नेऊ.
आपण सुतोवाच केल्याप्रमाणे पहिल्या दिवशी आपल्या तालुक्यातल्याच गावांमध्ये व्हिजिट केली, हे पुढे चालू राहणार का?
मला वाटतं की यापूर्वी पण आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी हा संपूर्ण कॅम्पस गावाच्या सहकार्याने आमचं समिती आहे, सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत. मागच्या काही वर्षांच्यापासून हे मिशन मालेगाव तालुक्यात तर प्रगतीपथावर आहेच, परंतु जेव्हा आता राज्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या मालेगाववर दिलेली आहे, तर मी बोलतो की पहिले आपलं घर आपल्याला चांगलं करावं लागेल आणि मग आमचं आपलं घर चांगलं राहिलं तर मग दुसऱ्यांना मी सांगू शकेल हक्काने.
साहेब, आपण विधानसभेच्या शिक्षण मंत्री बेंचवर बसून आज पुन्हा एकदा शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांबरोबर या परत बेंचवर आपण बसला, कसं वाटतं आपल्याला? तर
नाही, मला वाटतं की त्या काळामध्ये बेंच नव्हते, आपल्याला सर्वांना खाली बसावं लागायचं. काळानुसार काही बदल होत असतात. आज या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. अर्थात जे काही ई आधुनिक जग आहे त्या जसं काही खाजगी इंग्लिश मीडियमच्या स्कूल असतात, शाळा असतात आणि त्या विद्यार्थ्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला त्या स्पर्धेमध्ये हे विद्यार्थी न्यायचे आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्या सर्व सुविधा आम्ही या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी पण निर्माण करून देऊ.
ग्रामीण भागामधला शहराकडे वळलेला आहे आणि ग्रामीण भागातील शाळा पटसंख्या दिवसेंदिवस कमी होते, त्यासाठी आपण काय प्रयत्न?
मला वाटतं की आपल्याला या विषयावर खूप भाषणबाजी करण्याच्यापेक्षा कृती करावी लागणार आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या वर्षभरामध्ये आमचा संपूर्ण विभाग मेहनत करेल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर पातळ्यांवर कार्य करेल. आपल्याला दिसून येईल की ज्या इंग्रजी माध्यमांकडे गेलेले विद्यार्थी, त्यांचे पालक त्या विद्यार्थ्यांना आमच्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये शिक्षण घेण्याच्यासाठी नंबर लावतील. कितीचा वर्ग आहे? काय नाव दीदी तुझं?
वेदिका प्रवीण.
उभं राहा.
वेदिका प्रवीण शिंदे.
शाबाश. कितवीला आहे तू?
दुसरी.
हा, चल पुढचं तुझं नाव सांग.
नाव पटपट सांगा, सांगा पटपट.
मीना महेंद्र.
हम्म?
मोठ्याने सांग, मोठ्याने सांग.
अरे असं पुढून घे. मस्के बोल, तू बोल बोल, नाव सांग.
गीतांजली.
बोल, स्वतः बोल. तीस सेकंद.
गीतांजली सुनील शिंदे.
हम्म.
देवांश अशोक शिंदे.
सांग.
मैथिली समाधान घुमरे.
हम्म.
गणेश शरद घुमरे. कोल संदीप टाळे. प्रियंका विकास शिंदे.
हळू सांग काय.
गिरीश लाल मस्के.
शाबाश.
गौरा हिरा मस्के. अतिकेश भैया घुमरे. मानन नाना शिंदे. हेमंत देवदास. पवन मोहन सूर्यवंशी.
बोलता येत नाही.
विद्यार्थी आहेत
एकवीस आहे सर, एकवीस.
आज किती उपस्थित आहेत?
आज मुलं गेले
संदा.
तीन आहेत का? हा, एक आला का?
आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे, आपल्या ज्या ज्या सूचना असतील कागदावर लिहा. आज संध्याकाळपर्यंत त्या प्रत्येक सूचना ज्या ताबडतोब सुटण्यासारख्या आहेत त्या ताबडतोब सोडू. तुमच्या डॉक्टर आहेत डॉक्टर योगिता चव्हाण, हा, त्यांच्याकडे गोळ्या औषधं उपलब्ध नाहीत, गावाची तक्रार आहे. नाही आहेत का तुमच्याकडे? मग गावात कसं काय मिळत नाही? आणि पूर्ण तालुक्याचा आढावा घ्या, जिल्ह्याचा आढावा घ्या. त्यांना नर्स नाही, असिस्टंट.
कधी देत? आठवड्याभरात. औषधं त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, पाठपुरावा करून उपलब्ध करून घ्या. ठीक आहे.
नाही सर, ते त्यांना आवाज जाईल म्हटलं. हे थोडं खिडकीतून बाहेर व्हा ना, थोडं बाजूला उजेड येऊ द्या म्हटलं. नाही सर, नाही उजेड भरपूर असतो. सगळे रस्त्यात उभे आहेत ना, मंडळी उभी आहेत, त्यामुळे थोडं बाजूला दरवाजातून बाजूला व्हा ना थोडं. हा का लावण्याचं सपोर्ट कर.
तांबडा भोपळा विळीवर सापळा, त्याच्या उभ्या खोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळा पाहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लागला, कोणी सात.
जाधव, कितीला आहे तू? दुसरीला. पाढे बोलता येतं? बोल. बे एक बे. शाबाश.
सर, इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे माझा, त्याचं अक्षर थोडं खिडकीच्या उजेड सोडा, उजेड खिडकीपासून थोडं बाजूला.
ये बेटा, हा तू तू
ये सर.
रुद्रे, काय नाव तुझं?
पाच बेटा.
बस.
आई
बाई मला आल्या.
तुम्ही नका सांगू.
बालमित्रांनो.
पाच पाच.
बोला. सुविधा उपलब्ध तोपर्यंत करून द्यायच्या. बर. जे काही तातडीच्या सुविधा आहेत, हॅलो, ते ताबडतोब ताबडतोब तयार करायच्या, शाळा शिफ्ट करायची आहे. नुसतं तिथे इथं शाळेत जायचं, मुख्याध्यापक साहेब त्या सर्व शिक्षकांशी समितीशी चर्चा करायची, हा त्यांना जे जे कामं अपेक्षित आहेत ताबडतोब पूर्ण करायचे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.